प्रभाग क्रमांक 10 मधून शिवसेना शिंदे गटचे इच्छुक उमेदवार इंदुबाई नागरे, नंदुशेठ जाधव, पल्लवीताई पाटील, अरुण घुगे यांनी भव्य भक्ती प्रदर्शन करत सातपूर मनपा कार्यालयात आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. दरम्यान यावेळी सातपूर अशोकनगर येथील नागरे मैदान, नागरे चौक पासून शिवसेना शिंदे गटातील विक्रम नागरे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य रॅली हजारोच्या संख्येने संपन्न झाली. यावेळी सातपूर मनपा कार्यालयात फॉर्म भरल्यानंतर शिवसेना इच्छुक उमेदवार इंदुबाई नागरे, सार्थक नागरे यांनी अधिक माहिती दिली आहे. या प्रसंगी विक्रम नागरे, आरती नागरे, सार्थक नागरे, रवी पालवे, आप्पा गलांडे, योगेश दैतकर, वर्षा पालवे, चैताली सुराशे, आशा सानप, कल्पेश पाटील, सुनील बढे, कमलेश तोरवणे, नंदू पाटील, कृपा मिश्रा, अनिल पाटील, दिलीप मेरे, मिलिंद शिंदे, दीपक मोरे, रणजित हिंगमिरे आदींसह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
प्रभाग 10 मधली अरुणभाऊ घुगे प्रभाग 10 मधले, नंदुशेठ जाधव प्रभाग 10 मधले, पल्लवी पाटील प्रभाग 10 मधले, आम्ही चारही उमेदवारांना संघच फॉर्म भरला आणि आमच्या फॉर्म भरण्याच्या फार प्रचंड गर्दी मात नव्हती एवढी होती. उत्सव आमच्या पोटात मात नव्हता. अशा महिला बहिणी आमच्या पाठीशी आहेत आणि अजूनही पण आहेत. आणि आमची तिसरी टर्म आहे. पहिली बाबाबाई होती, दुसरी सुदामदादा नागरे, तिसरी माझ्या त्यांच्या माध्यमातून आहे असं मी सांगून आजचा फॉर्म चारही न भरला प्रभाग 10 मधल्या नगरसेवक सगळ्यांना असं सांगून मी थांबते.
आज शिवसेना शिंदे गट या पक्षाच्या मार्फत आम्ही आमच्या आजी व मी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे व आमच्या पाठीशी जनता आहे जी सर्वांना सल्ला आमच्या पाठीमागे उभे राहते, ती आजही आमच्या पाठीशी उभी आहे व आम्ही निश्चित आम्हाला खात्री आहे की मागच्या वेळेस जशी दोन टर्म आमची निवडणूक झाली तशी ही यावेळेस पण एकदम उत्साहात व आमच्या प्रेम करणाऱ्या जनतेच्या आशीर्वादाने आमचा विजय परत.
किती उमेदवारांनी आपण या ठिकाणी आज अर्ज दाखल केला आहे?
चारी.
किती?
चारी. आज शिवसेनेच्या आमच्या चारही उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. काहीचा बाकी आहे, आमचा झालेला आहे.
चारी पॅनल.
उमेदवाराचा फॉर्म भरलेला आहे, काय सांगा?
प्रभाग क्रमांक 10 मधून मी उमेदवारीचा शिवसेना पक्षाकडून फॉर्म भरलेला आहे येणाऱ्या निवडणुकीत. कारण आमचा जो प्रभाग आहे तो हा कामगारांचा प्रभाग आहे आणि मला कामगारांसाठी आणि महिलांसाठी खूप काम मोठं उभं करायचंय. त्यासाठी मी काय एक हाऊस म्हणून नगरसेवक न होता लोकांचे कामं झाले पाहिजे आणि प्रभागाचा विकास झाला पाहिजे, हाच माझा ध्येय आणि अजेंडा आहे.